उपयोग नाही. हे फाटी दाखवाय आले ती. मला वाटते आता अर्ध्या तासात मैदान चालू, कारण माळाचं रान आहे आणि नुसती माती कुकुडा उडणार आहे. अंबरनाथचा काय सेवागिरी आशीर्वादाने.
नमस्कार, स्वागत करतो शेतकरी राजा live युट्यूब चॅनलवरती. बराच वेळ झाला आपण अं, मैदानावरती उपस्थित होतो, पण आपण लाईव्ह नव्हतो, कारण की अमोल शेठ यांचं लाईव्ह होतं. आपलं लाईव्ह बंद ठेवलेलं आपण. आता जस्ट लाईव्ह चालू केलेलं आहे. तर अं, आपण लाईव्हमध्ये बघूया आणखीन बैल पण तुम्हाला दाखवतो. फाटी पण बघून घ्या, संपूर्ण फाटी बघून घ्या तुम्ही. बघून घ्या तुम्ही, संपूर्ण फाटी बघून घ्या. आता जस्ट इकडे अमोल शेठ यांचा लाईव्ह चालू आहे. आता बरीच लोक यायला सुरुवात झाली, बैल पण इकडे फाटीवरती दाखवायला आणायला सुरुवात झाली मला लोकांची. संपूर्ण लाइटिंगची वगैरे सगळी सोय केलेली आहे आता मैदानात. बा व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता तुम्ही, संपूर्ण लाईव्ह चालू आहे आता. इकडे लोक आहेत. मैदान किती वाजता चालू होईल? हा मित्र आपण त्यांचाच आत्ता मोबाईल पकडला होता, जस्ट पण आत्ता चालू केलेला आहे. कारण की सांगायचं म्हणजे कसं असतं, गुरुला पहिला मान देणं गरज असते, तसं काम आहे ते. फाटी कशी आहे? फाटी सगळी च- चढाची फाटी आहे. खालून ते का नाही इथून तुम्ही अंदाज लावू शकता. मी आत्ता चढावरती उभा आहे, जिथं निकाल रेषा आहे तिथं, आणि खाली किती उतार आहे मग तुम्ही अंदाज लावू शकता. आता नऊशे फूट पल्ला आहे. सकाळी मैदान किती वाजता चालू आहे? साधारणतः साडेसात, सात ते साडेसातला एक नाही पहिले गट सुटतील, म्हणजे मैदान लवकरच चालू होणार आहे. मित्रांनो, लाईव्ह मला पण माहित नाही, कारण की लॉट मी पण ऐकले नाहीत. मी दिवसभर कामात असल्यामुळे लाईव्ह लॉट ऐकले नाही शकलो. पण तुम्ही सांगा, जर कोण चॅटमध्ये जर कोणाला माहीत असतील की कोणता बैल कधी पळणार आहे, तर शंभर टक्के तुम्ही मला कमेंट करून सांगा की ह्या गटामध्ये हा लागला आणि कोणाचे पायरे कोणासोबत आहेत. कारण की लाईव्ह लाईव्ह ना सगळं सांगितलं होतं कोण कोणासोबत पळणार आहे, तर तुम्ही शंभर टक्के सांगू शकता. आत्ता जीवन आहे ओके.
आत्ता आपण जस्ट येऊ नाही का ना त्यांना मदत केली थोडीशी. इकडं सगळी तयारी चालू आहे स्क्रीन वगैरे लावायची. इकडं बघू शकता तुम्ही, आता दिसतंय की नाही मला माहित नाही. इकडे ह्या बाजूला एक स्क्रीन आहे, त्याच्या त्या बाजूला एक स्क्रीन आहे आणि खाली सुट्टीला एक स्क्रीन लागणार आहे. मथुर आत्ता नेरमध्ये असेल, सरपंचांच्या घरी, नेरच्या सरपंचांच्या घरी. कारण की मथुर ज्या ज्या वेळेस ह्या भागात पळायला येतो, म्हणजे पुसेगाव कुठं पेडगाव वगैरे असेल तर नेरमध्ये शक्यतो जर समीरभाई यांच्या घ- तिथे उतरतो नेरमध्ये. आणि सकाळी मग आता किती नंबर गटात गाडी लागली ह्या हिशोबाने उद्या सकाळी बैल येईल, आल्यानंतर आपण नक्कीच दाखवू मथुर वगैरे. आणि चॅटमध्ये सांगत जावा की कोण कोणासोबत पळणार आहे, म्हणजे मला पण पुढे अपडेट देता येतील. जास्तीत जास्त तुम्ही पण हे करा, सांगत जावा की चॅटमध्ये जर कोणी आज दिवसभर लाईव्ह कोणी ऐकलं असेल तर शंभर टक्के सांगा की कोणाचा पायरा कोणासोबत आहे, कोण कोणासोबत पळणार आहे. मग तुमची मुलाखत घ्या, हो घ्यायची, शंभर टक्के मुलाखत घ्यायची, कारण की सगळ्याच नंदींची मुलाखत घेणं हे आपलं काम आहे. आपण म्हणजे कोणालाच हे करत नाही की म नाराज करत नाही. अगदी गरीबातला गरीब जरी असेल तरी आपण त्याची मुलाखत घेऊन नाही गेला आपल्या चॅनलवरती नेहमी टाकत असतो. बकासूर आणि पाखऱ्या, सरदार आणि बिंगी पळणार आहे. जर कोणाला माहित नसेल तर सांगतो. मथुरचा पायरा कोणासोबत आहे जरा एकदा सांगा, कमेंटमध्ये सांगा हो मित्रांनो. मथुरचा पायरा कोणासोबत आहे, मथुर कोणासोबत पळणार आहे ते सांगा एकदा. आणि सरांचा सर्जा म्हणजे साखरवाडीकरांचा सर्जा कोणासोबत दिसणार? नक्की सांगा, तुम्हाला माहित नाही का? साखरवाडीचा बावऱ्या का, म्हणजे मथुर आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि बकासूर आणि शेवाळ्याबांचा बावऱ्या असा पळणार आहे गाडी. धन्यवाद मित्रांनो, अशीच साथ देत राहा. आणखीन तुम्हाला कोणकोणते पाय माहिती असतील तर नक्की सांगा मला, आणि लोकांना पण कळतील चॅटमध्ये. बघायला स्टेजवर आता लाईट वगैरे लावली, कसं मैदान दिसतंय बघा एकदम. अगदी सकाळ पहाटेचे चार वाजल्यागत मैदान झाले चालू आता टोटली. कारण लखन आणि दादा सरकार यांचा सर्जा विराट कोणासोबत आहे मित्रांनो सांगा. विराटमध्ये कमेंट केली आहे का नाही, विराट कोणासोबत आहे लवकर कमेंट करा पटापट.
हा, हे प्रमुख पायरे झाले हो. म्हणजे इतरही बैलांचे पायरे सांगा ज्यांची माहिती आहे तुम्हाला असे. सर्जाचा माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. रैना आणि गर्णिकेचा राजा छान जोडी पळेल. आम्हाला अपेक्षा होती गर्णिकीचा परवा जे आपण नऊ बाराचं मैदान पा बघितलं, हरण्या आणि राजा पळेल म्हणून हिंद केसरी जोडी, पण आज चित्र वेगळंच आहे. महिब्या का नाही, आता ते त्यांच्या मालकाला माहिती महिब्या का नाही, तरी आपण आता हे नाही करू शकत. आपण काय बोलणार आहे महिब्या का नाही. आता त्यांनी शब्द तर दिला होता की महिब्याला आणणार आहेत, मग काय झालं माहित नाही.
तुम्ही टाका की व्हिडिओ ऑन कॉल.
बाजी सासष्ट सासष्ट नाही. सर्जा आणि लखन, नेमगाव सावकार आणि मुरुमकरांचा सुंदर. मथुरला मथुर आलाय, मथुर आलाय, पण इथून एक दहा किलोमीटरच्या अंतरावरती एक नेर म्हणून गाव आहे पुसेगावपासून, तिथं उतरलाय बघा समीरबाई यांच्या घरी. तुम्ही बऱ्याच बाईटमध्ये एक नाही म्हणजे समीरबाई यांचं नाव ऐकलं असेल नेरच्या सरपंचाचं, त्यांच्या घरी मथुर उतरतो. आणि आत्ता वेळ अशी नाही आहे की आपण त्यांच्या घरी जाऊन तो मथुर दाखवू शकतो. बरेच असं क्रिएटर पण आहेत तिथं आता इंस्टाला लाईव्ह, सर्व यंग पिढी मैदानात सज्ज. डॉन बकासूर. बरं आता एक कमेंट करून सांगा, तुम्हाला पायरे पण माहिती आहे, सगळं माहिती आहे, कोण होईल हिंद केसरी असं चार्टमध्ये सांगा, का नवीन चेहरा पाहायला मिळेल. तुम्हाला काय वाटतं चार्टला, कोण होईल उद्याचा एक नंबरचा मानकरी, कोणाच्या नशिबात लिहिला असेल गुलाल एक नंबरचा? तुम्हाला काय वाटतंय पटापट कमेंट करून सांगा. की गेल्या वर्षी जो म्हणजे सेवागिरीचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे की दरवर्षी एक नवीन चेहरा पाहायला मिळतो, तसं काहीतरी नवीन चेहरा पाहता येईल का आपल्याला, आणि तो कोण असेल, नवीन नाव सुचवा. बऱ्याच लोकांचं मत येतंय मथुर, बकासूर, कारण नऊ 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 गाड्या पळणार आहेत. चला आमशेठ, नऊशे फूट पल्ला आहे असा कटनाचा वरती, कारण बाईट मध्ये तर त्यांनी सांगितलं नऊशे फूट पल्ला आहे म्हणून.
हे नऊशे पळाला म्हणजे अकराशे पळाला.
हा, आता सगळी जागेपासून उराटी आहे ना, आणि हे आता दिसतंय कठीण, पण उद्या सकाळला सगळी माती होणार आहे
हा, माती होणार. आता जरा आता हे दिसतंय काय,
फाटीची. हा, थोडी जरा रोलिंग केल्यामुळे जरा कठीण दिसतंय, पण उद्या सकाळनं सगळं क्लिअर होऊन जाईल.
सकाळी थोडी माती होणार, म्हणजे बैल पळाले की मोकळं होतं.
हा, रान मोकळं होऊन जातंय. चला अमोल शेठ, तुम्हाला काय वाटतंय उद्या?
चालू वेळ आहे तुमचं. मित्रांनो, स्वागत आहे हिंद केसरी पुसेगाव मैदानाच्या या शेतकरी राजा यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि उद्या एक मैदान असणार आहे, हे आगळं वेगळंच मैदान असणार आहे आणि फार मोठी बैलगाडी क्षेत्राची क्रेज झालेली आहे.
चला जरा खाऊ गल्ली पण जातो आपण जरा बघूया जरा.
नंतर बघूया खाऊगल्ली.
चला हळूहळू.
बैलगाडी शर्यत क्षेत्र आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रात सगळ्यात मानाचं मोठं मैदान म्हटलं तर पुसेगावचं हिंद केसरी मैदान. आणि हे मैदान प्रत्येकजण इथं येऊन बघायला उत्सुक झालेला असतोय. आता मी मुलाखत घेतली बघा काय लोकांच्या, हजार हजार किलोमीटरवरनं बैल या ठिकाणी आलेले आहेत. बघा बैल दाखवा, बैल आलाय फाटी दाखवायला. लांबून लांबून बैल या ठिकाणी आलेले आहेत. आता फाटी दाखवायला बैल आलेला आहे. पिस्टन नाव लिहिलंय त्याच्या अंगावरती, पिस्टन. धन्यवाद. शेतकरी राजा युट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर
तुम्हाला काय वाटतं उद्या कोण होईल?
सांगू शकत नाही हो. आज कसं आहे माहिती आहे का, हा खेळ आहे, खेळामध्ये हार जीत असते आणि प्रत्येक जण नवीन कोणतरी उदयाला येत असतो, खेळाडू असो किंवा बैल असो, प्रत्येक मैदानात एखादा नवीन चेहरा चमकत असतो. तुम्ही वडकीला बघितलं त्याच पद्धतीने ह्याही मैदानात तुम्हाला नवीन गोष्टी घडलेल्या बघायला मिळणार.
आतापर्यंत इतिहास काय सांगतो तुम्हाला? आता तुम्ही बरेच वर्ष बैलगाडी पुसेगावचा इतिहास काय सांगतो?
पुसेगावचा इतिहास नवीन चेहरे येतात बघा. गेल्या वर्षी तर वाघवाडीचा म्हणजे सेवागिरी महाराजांच्या मनात काय असेल, काल सर मागच्या वर्षी सुद्धा सर्वसामान्य बैलगाडी मालक घरचा साज पळाला रोमन आणि सरदार आणि हिंद केसरी झाला. तर कोणाचं काय चालत नाही, सेवागिरी महाराजांचंच फक्त. धन्यवाद.
चला बघा मित्रांनो, सगळ्यांच्या एका गाड्या कशा नगर नाशिकवरून एक ना पिकअप कसं सजवून आणलंय बघा. दोन तीन टांगे विकायला आणलीत का काय माहिती नाही, पळवायला आणली फक्त बैल आणली त्याच्यात, आणि वरती दोन टांग बांधून आणलीत गाडीवरती. जरा माईक लावू दे आता.
<laughs> शेठजी येऊ का फिरून व्हायचं? चला येत आहे, चला थांबूया आता. का बैल बघायचे? कमेंट करून सांगा मित्रांनो. दिसणार तर नाही तर अंधारात बैल. हा पी थ्रीचे कॅमेरामन सर्वे सर्वा
हो नमस्कार.
नमस्कार.
काय मग काय नाही आलेलो कॅमेऱ्यावर.
काय चाललंय? का कॅमेऱ्यावर हिंद केसरी मैदान
हिंद केसरी पुसेगाव मैदान दरवर्षी
बैल घेऊन आलाय कसं?
पहिलं सकाळी सर्जन पक्ष.
कुठली? सर्जन पक्षा दादा सरकार. दादा सरकार कोणाचा पायरा कसा कसं काय?
हा सर्जन लक्कन आहे
सर्जन लखन आणि
पक्ष आणि रोमन.
पक्षान रोमन. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी.
हा गेल्या वर्षी एक नंबर आपल्या इकडे काय
किती नंबर रे गटात गाडी काय?
पाच काय
बहात्तर मध्ये. तास नंबर तास नंबर सांगा.
तास नंबर मधनच गाडी
बदलून गाडी
पाच नंबर आहे ना?
पाच नंबर.
चांगली गोष्ट आहे.
हो मैदान
पायथ्याचं काय झालं?
मैब्या पळणार नाही. मैब्याच्या शेपटीला लागलं होतं वडकी मैदानात, म्हणजे काटा घुसलेला आणि ती बैलानं शेपूट असं ताकदीच्या ह्याच्यावर हलवल्यामुळे ती फाटले थोडं.
कारण बरेच लोक कमेंट मध्ये आता विचारत होते की माहिती सरांनी सांगितलं.
हा, नाही पळणार होता बैल, पण बैल प जरा त्याचं कवर झाले ना शेपटीचं. आता किती जर झालं तर पळवायचं म्हणलं तर शेपटीला धरायला लागणारच, त्यामुळे काय बैल पळवायचं कॅन्सल केले.
हा तसं झालंय. म्हणजे कमेंट मध्ये बरेच लोक विचारत होते.
हा, सगळीच विचारते. मी मगाशी पण मैब्याच्या ग्रुपला मेसेज केलाय, स्टोरी ठेवली आहे की नाही पळणार म्हणून. मला पण आधी कन्फर्म नसतंय हो, परत आपण बोलायचं, परत त्यांना लो वेगळं वाटायचं.
हा मग ते पण तसं आहे ना, कारण बरेच लोक विचारत होते.
हम्म, हम्म. हा हा
ते बाकी काय कोण वाटतंय हिंद केसरी?
नाही काही सांगता येत नाही.
नशिबाचा खेळ आहे. कुणाच्या घरी एक नंबर जाणार ते कोण काय आदल्या ते सांगू शकत नाही. शेवटी ज्याचं नशीब त्याच्या घरी मान. गेल्या वर्षी पण गरीबाच्या घरी मान, नवीन चेहरा.
त्यावरती पण काय वाटतं?
आता काय ते उद्या करणार आपल्याला.
तू रोज कॅमेरा असतो, रोज बैल बघतो, रोज असतो मैदान.
रोज कॅमेरा, रोज बैल बघतो, नियोजन करतो. धन्यवाद तुमच्या चॅनेलला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडं, भावी वाटचाली शुभेच्छा.
धन्यवाद.
काय चाललंय दादा? चहा कसं काय मैदान? उद्या काय स्पेशल का चहाच? हा होय, हॉटेल घेऊन आलाय का? बरं बरं चालतंय. बैल लाईव्ह दाखवायला का नाही? लाईट नाही हो. लाईट जर असते का नाही तर बैल मी दाखवली असती. लाईटची सोय नाही तिकडं बैलांच्या इकडं. तर बऱ्याच लोकांना मी लाईव्ह दाखवलं असतं आतापर्यंत बरंच काय. तिकडं खाऊगल्ली आहे, खाऊगल्लीच्या मधनं रस्ता केलेला आहे, सुंदर असा रस्ता आहे सगळा येण्या जाण्यासाठी. पुढं बसण्यासाठी एक नाही सुसज्ज असा एक नाही माळ आहे पेडगावगत, त्या माळावरती बसू शकता. बघा, सगळं रेडीमेड ठेवलंय. जो तो येतोय फाटीचे व्हिडिओ काढतोय, मैदानाचे व्हिडिओ काढतोय, लाईव्ह जातोय. कोण इंस्टावरनं लाईव्ह, कोण युट्यूबवरनं आमच्यासारखे लाईव्ह आहेत. कोण आता बैलांचे व्हिडिओ बनवत असेल का तर तिथं लाईटची सोय नाही म्हणल्यानंतर काय ना काहीतरी करत असतील ती. इकडं संपूर्ण खाऊ गल्ली केलेली आहे. ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा छान नियोजन केलंय पुसेगाववाल्यांनी. चला मित्रांनो, आता अं, थांबूया आपण लाईव्ह आणि सकाळी मग आपण होता येईल एवढ्या बैलांच्या बाईट घेऊया आणि गटपास झाल्यानंतर आणि अपलोड करायला कमसे कम बरंच लांब जावं लागतं. आता दोन किलोमीटर पण नाही, कमसे कम पाच किलोमीटर तरी जात आहे. दुकान कुठे लावलंय?
दुकान आपलं स्टेजच्या पाठीमागं, स्टेज स्टेजच्या पाठीमागं, जवळच आहे स्टेजच्या पाठीमागं.
स्टेजच्या मागे. अच्छा,
लक्षात गरज नाही लागणार या वर्षी, जवळच आहे.
जवळच आहे म्हणजे बरं आहे. बो बोर्ड बिर्ड उंच करून आणलाय का व्हायचं?
आपल्या काय तंबू दिसलं की नाही बोर्ड
बोर्डची गरज.
आता आलो चार वाजता.
काय रे?
सुप्रसिद्ध असे
नमस्ते.
जरा शंभर टक्के. काय पहिले घेऊन आलाय का?
नाही ना, बघायला खास बघायला.
बघायला खास उद्या नंबर टेकिंगला कोण असणार?
आबा असेल.
कसं काय नियोजन वाटतं
दरवर्षी असतो मी पण, पण ह्या वर्षी काय आपल्याला फोन न आल्यामुळं मग आपण बघायला आलो.
या वर्षीच नियोजन कसं काय वाटतं?
व्यवस्थित आहे,
तुमचं नियोजन काय वाटतं, कोण होईल?
नाही सांगता येत तसं
बाहेर तुम्हाला पण कळलेच असतील आता आज लाईव्ह बघत.
काय, पण नाही सांगू शकत.
पाठी कळलं तरी नाही नाही तिथं कुणीच कुणाचं करू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतंय? हा, तर फाटी बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
ते पळत राहील. नाही, फाटीचं फाटीचा विषय नाही, फाटीचा काय हेच नाही.
फाटी एक नंबर आहे, फाटीचं काय अडचण नाही,
फाटी एक नंबर आहे, पळायला थांबायला जागा एक नंबर आहे, ते काय सांगायला लागत नाही. पण एक नंबर कोण करेल याची गॅरंटी नाही, सांगू शकत
सांगू शकत नाही.
सांगूच शकत नाही.
नाही. एक नंबर नाही सांगू शकत.
शेवटी खेळ आहे, त्यामुळे काही काही होऊ शकते.
कोणच सांगू शकत काही घडू शकतं. सोनं नारणाचा डायलॉग घ्या, काही घडू शकतं. संयम, संयम महत्वाचा आहे.
संयम आणि काळजी. चला मित्रांनो, आता कमेंटमध्ये एकदा सांगा कोण कुठून बघतंय आणि आपण थांबूया एक पंधरा वीस दहा पंधरा मिनिटात. एकदा तुमची चाट वाचतो आणि छानपैकी गुड नाईट करूयात, कारण की तुमच्यासाठी लवकर जर व्हिडिओ जर आणायचा असेल तर उद्या पहाटे पाच चार पाचला इथं यावं लागेल मैदानात, त्यामुळं उद्या येणं लवकर आहे. आणि लाईक करायचं राहिलं असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा जर आवडलं असेल आपलं काय, कारण की बैल आता तुम्हाला दाखवायची म्हटलं तर पूर्ण अंधार आहे आणि लाईव्ह वरती मी बैल नाही दाखवू शकत, म्हणजे अंधारात तुम्हाला दिसणार नाही, टॉर्च नाही माझ्याकडे आता, त्यामुळे मी बैल दाखवू शकत नाही. फक्त एवढंच कमेंटमध्ये सांगा गुड नाईट आणि तुमचं गाव सांगा, कोण कुठून लाईव्ह बघतंय, म्हणजे मला पण कळत, मला या इथून बघतात लोक, कारण की पुसेगावचं मैदान आहे आणि इथे काहीही घडू शकतं आणि कधीही काहीही होतं. नाशिक एम एच पंधरा बकासूर. चला मित्रांनो, गुड नाईट, शुभरात्री. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक लाईक करा आणि शेअर करा. बरेच लोक आता थांबलेत आता इथं, तर जाऊया आता, कारण की लोकांच्या प्रतिक्रिया देण्यात आता काय मजा नाही, कारण की सगळेजण झोपायला तयारीत आहेत, भरपूर थंडी वाढली इथं. चला पटापट पटापट सांगा कोण कुठून बोलते. चला गुड नाईट मित्रांनो, शुभरात्री. उद्या महाकुंभमेळा बैलांचा आणि कोण होईल हिंद केसरीचा मानकरी एक नंबरचा, उद्या बघूया आपण. Wait and watch, bye bye. Wait and watch मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. आणि उद्या सकाळी सात वाजता ठीक मैदान चालू होईल, लाईव्ह लवकरच चालू होईल, सहा साडेसहाला तर लाईव्ह चालू होईल. पी थ्रीवरती आहे, आणखीन एक दोन चॅनल असतील मला माहीत नाही, पण ए बी पी माझा किंवा याच्यावरती म्हणत होते बाईटमध्ये की लाईव्ह दाखवणार आहेत, तर बरेच न्यूज चॅनल पण लाईव्ह असणार आहेत उद्या, बऱ्याच चॅनलवरती तुम्हाला पाहता येईल. आणि शक्यतो तर स्वतःची काळजी घ्या, जर मैदानातून कोण लाईव्ह बघत असेल आपल्याला आणि कोण मैदान बघायला येणार असेल तर स्वतःच्या जीवाची स्वतः काळजी घ्या, कारण की उद्या इथं नऊ नऊ म्हणजे नऊ विचार करा, नऊ आणि दहा गट, नव्वद गाडी जवळजवळ एकदम खाली जाणार आणि तितकीच गाडीवरती झुपायची असणार आहे. म्हणजे एकशे ऐंशी गाडी का नाही एका टायमिंगला मैदानावरती का नाही हजर असणार आहे. त्यामुळे उद्या कोणाचा मोबाईल लागणार नाही, फोन लागणार नाही, वेळ लागणार नाही. आपापल्या माणसांची आपापल्या व्यवस्थित काळजी घ्या आणि घरी मोठ्या स्क्रीन लावा एखादी आणि हिंद केसरी मैदान बघा, छान वाटेल तुम्हाला. आणि जे मैदानावरती आलेत त्यांनी शंभर टक्के मैदानाला व्यवस्थित गॅलरी केलेल्या आहेत, तिथे ग गॅलरीवरती बसून बघा. बाय, गुड नाईट, शुभरात्री मित्रांनो.